विजयने प्रेम हा शब्द अनेकांच्या तोंडून ऐकला होता, पण त्याला त्याचा अर्थ कधीच कळला नव्हता. तो जाणून घेण्याचा प्रयत्नही केला नव्हता, कारण त्याच्या जगात अभ्यासाशिवाय दुसरं काही नव्हतं. दहावी म्हणजे आयुष्याचा टप्पा. उत्तम गुण मिळवून आईवडिलांची सेवा करायची हेच त्याचं ध्येय होतं. पण कधीकधी आयुष्य असे काही डाव मांडतं की आपल्याला न कळलेले अर्थ अचानक समोर येतात. विजयसोबतही असंच काहीतरी घडायला लागलं होतं, ज्याने त्याला नकळतपणे प्रेम म्हणजे नेमकं काय याची जाणीव करून दिली. हेच तर प्रेम असेल का, हा प्रश्न त्याच्या मनात डोकावू लागला. दहावीच्या परीक्षा जवळ आल्या होत्या. परीक्षा केंद्र गावापासून दूर भाकरवाडीत होतं. रोजचा प्रवास अशक्य होता, म्हणून 10 दिवस तिथे मुक्कामी जाण्याशिवाय पर्याय नव्हता. विजयच्या शेजारी राहणारी, त्याने बहीण मानलेली शुभदा, ती त्याला भाऊ म्हणायची. तिचे भाऊ बाहेरगावी असल्यामुळे शुभदा त्याला सर्व ठिकाणी सोबत न्यायची. विजयलाही ती स्वतःची बहीणच वाटायची, त्यामुळे तोही तिच्यासोबत सावलीसारखा असायचा. योगायोगाने दोघांचीही दहावीची परीक्षा होती आणि केंद्रही तेच, भाकरवाडी. त्यामुळे त्यांचा सोबतचा प्रवास आणखी काही दिवस वाढला. भाकरवाडीत खोली शोधायला विजय आणि शुभदाचे वडील गेले. त्यांच्या ओळखीचे, पूर्वी विजयच्या गावातून व्यवसायानिमित्त तिथे स्थायिक झालेले एक मोठे एकत्र कुटुंब होतं. त्या कुटुंबाने आनंदाने आणि कोणत्याही मोबदल्याशिवाय त्यांची खोली देण्याचे कबूल केले. विजयला त्या मोठ्या घरात थोडं अवघडल्यासारखं वाटत होतं, पण त्या घरातील आजोबांचं वर्चस्व आणि शुभदाच्या वडिलांचा त्यांचा जुना परिचय यामुळे सर्व गोष्टी सुरळीत झाल्या. ठरल्याप्रमाणे परीक्षेच्या आदल्या दिवशी विजय शुभदा आणि तिच्या आईसह भाकरवाडीत पोहोचले. जेवणाचा डबा आणि 10 दिवसांचं साहित्य सोबत होतं. घरमालकांनी त्यांचं खूप आदरातिथ्य केलं. चहापाणी झालं आणि उद्या पेपर असल्याने विजय आणि शुभदा अभ्यासाला बसले. त्याचवेळी त्यांच्या शाळेतील एक शिक्षक त्यांना भेटायला आले. विजय, उद्याचा पेपर शांतपणे सोडव, तू खूप हुशार आहेस. शुभदालाही समजावून सांग, प्रश्न कसे येतात ते मी तुला सांगितलंय. पूर्ण पेपर लिहायचा, असं सांगून ते घाईघाईने निघाले. त्यांच्या या बोलण्याने विजयला हुरूप आला, पण त्याचबरोबर शुभदाला मदत करण्याची जबाबदारीही त्याच्या खांद्यावर पडली. त्याला वाटलं, शुभदाला काय समजावणार, ती पण हुशार आहे. शिक्षकांचं जाणं झालं न झालं तोच घरमालकांच्या दहावीत असलेल्या दोन मुली रंजना आणि सुनीता त्यांच्या खोलीत आल्या. शिक्षकांनी विजयचं कौतुक केल्यामुळं त्यांनाही वाटलं, हा नक्कीच हुशार आहे, आपल्याला मदत करेल. विजयला त्या तिथे आलेल्या पाहून थोडं आश्चर्यच वाटलं, पण त्या अभ्यासाला आल्या म्हटल्यावर त्याने शांतपणे त्यांना बसण्यास सांगितले. त्याच क्षणी आजोबा खोलीत आले आणि त्यांच्या आवाजाने विजय किंचित दचकला. सर्व मुली एका ठिकाणी अभ्यास करा आणि विजय वेगळा अभ्यास करेल. आजोबांच्या त्या वाक्याने विजयला क्षणभर काहीच कळले नाही. त्याला वाटलं, आता काय करावं? पण त्याच्या आधीच शुभदा संतापली. तिच्या डोक्यात तिडीक गेली होती. विजयलाही तिचा तो आविर्भाव अनपेक्षित होता. मी विजयशिवाय अभ्यास करणार नाही. आम्ही वर्षभरापासून एकाच ठिकाणी अभ्यास करतो. तुम्ही दोघी तुमच्या घरात बसा, मला इथेच अभ्यास करू द्या, तिने स्पष्ट शब्दांत सांगितलं. शुभदाच्या त्या निर्भीड बोलण्याने विजयला धक्काच बसला, पण त्याचवेळी एक प्रकारची उबदार भावना त्याच्या मनात दाटून आली. शुभदा त्याच्यासाठी इतकी ठामपणे उभी राहिली होती. रंजना तिथून निघून गेली, पण सुनीता काही केल्या जाईना. ती कशीबशी निघाली, पण वारंवार खोलीबाहेरून डोकावत होती.
त्या क्षणी विजयच्या मनात एक वेगळंच काहीतरी उमललं. शुभदाचा तो भावनिक पाठिंबा, तिचा त्याच्यावरील विश्वास, तो नुसता भाऊ बहिणीचा नातं नव्हता. त्यात एक निस्वार्थ आधार होता, एक खोलवरची जोडणी होती. त्याच्या डोळ्यासमोरून वर्षभर शुभदाने त्याला अभ्यासात दिलेली साथ, तिची प्रत्येक गोष्ट आठवली. तिला चिडवणं, तिची काळजी घेणं, दोघांनी एकत्र केलेली धडपड, हेच तर प्रेम असेल का? विजयच्या मनात पुन्हा तोच प्रश्न डोकावला, पण यावेळी त्यात संभ्रम नव्हता, तर एक अस्पष्ट पण गोड जाणीव होती. एका क्षणात त्याला जाणवलं, प्रेम म्हणजे फक्त कोणावर तरी आकर्षित होणं नाही, तर ते समोरच्या व्यक्तीचा निस्वार्थ आधार होणं, एकमेकांवर विश्वास ठेवणं आणि संकटकाळातही सोबत उभं राहणं असतं. दहावीच्या पुस्तकांत नसलेलं, पण आयुष्याच्या या टप्प्यावर त्याला आकळलेलं हे मनापासूनच प्रेम होतं. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा. अशाच आणखी मनोरंजक व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.